Hello everyone, जो गेम आपण आत्ता बघणार होतो अठराशे अठ्ठ्याहत्तर साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Samuel Loyd आणि काळ्या बाजूच्या खेळाडूचं नाव उपलब्ध नाहीये. पण हा एक अतिशय अमेझिंग गेम आहे, chess च्या रोमॅन्टिक एरामधला गेम आहे. या डावात नेमकं काय झालं होतं हे आपण बघू आणि माझी खात्री आहे या डावातली विनिंग मूव्ह जी आहे ती तुम्हाला नक्की आवडेल. तर या डावात पांढऱ्या खेळाडूने सुरुवात केली होती ई फोर, उत्तर आले E five, knight F three, knight C six, bishop C four, bishop C five. तर ही इटालियन ओपनिंग आहे, आपल्याला सर्वांना हे माहीत आहे. Knight C three, knight F six, D three, H six, knight H four, knight E seven, castle by white, D six. तर तुम्ही जर बघितलं तर या सुरुवातीच्या ज्या चाली आहेत त्या अतिशय स्टँडर्ड चाली आहेत, अनेक वेळा या आजच्या गेम्समध्ये सुद्धा खेळल्या जातात. तर याच्यानंतर आता पुढची चाल होती किंग एच वन. पांढऱ्या खेळाडूने आपला राजा जो आहे तो जास्त सेफ करण्याचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही जर बघितलं तर bishop जो ऑलरेडी आता एफ टू प्यादावरती अटॅक करतोय तो अटॅक आता कमी होऊ शकतो. सो आता यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती knight जी सिक्स. तुम्ही बघितलं तर व्हाईट नाईटवर अटॅक आहे म्हणून knight takes G six, F takes G six, queen F three. आता queen एफ थ्री ही चाल तुम्ही जर बघितलं तर ट्रिकी चाल आहे. जर काळ्या खेळाडूने आपला घोडा जो आता एफ सिक्स घरावर आहे तो जर दुसरीकडे कुठे हलवला तर हा डायरेक्ट चेकमेट होऊ शकतो. सो काळा घोडा आता या मुमेंटला कुठेही हलू शकत नाही. पुढची चाल होती bishop G four. Bishop G four चाल खेळून तुम्ही बघितलं तर व्हाईट queen वर अटॅक आहे म्हणून queen G three, queen E seven, knight D five. Knight D five ही चाल खेळून queen as well as black knight दोन्हीवरती attack आहे म्हणून black knight takes D five, bishop takes D five, bishop H five, bishop takes B seven. आणि तुम्ही जर बघितलं तर ब्लॅक rook वर अटॅक आहे म्हणून black rook to B eight, ज्यानंतर bishop C six check, king D eight. King D eight ही चाल खेळल्यानंतर आता पांढऱ्या खेळाडूची चाल होती queen एच थ्री. तुम्ही जर बघितलं तर आता queen एच थ्री चालीमुळे डी सेवन या प्याद सॉरी या घरावरती चेकमेट होऊ शकतो. त्यामुळे ब्लॅक queen जी आता ई सेवन घरावर आहे ती सातवा रो किंवा सातवी रो ही सोडू शकत नाही. ब्लॅक queen ने जर सातवी रो सोडली तर हा चेकमेट आहे. सो ब्लॅक queen काहीशी लॉक झालेली आहे. यानंतर पुढची चाल होती rook बी सिक्स. तुम्ही जर बघितलं तर आता व्हाईट bishop वरती अटॅक आहे म्हणून bishop ए फोर. ज्यानंतर काळ्या खेळाडूची चाल होती bishop E two इथून त्याने पांढऱ्या हत्तीवरती अटॅक केलेला आहे आणि जर पांढरा हत्ती कुठे हलवला तर तुम्ही बघितलं तर एफ टू घरावरचा प्यादा सुद्धा मारलं जाऊ शकतं. पण bishop ई टू ही अतिशय चुकीची चाल होती. अतिशय चुकीच्या चालीमुळे आता पांढऱ्या खेळाडूला हा सामना जिंकण्याची संधी मिळालेली आहे. तुम्ही काही सेकंद या ठिकाणी व्हिडिओ पॉज करा आणि विनिंग मूव्ह शोधायचा जरूर प्रयत्न करा. तर या पोझिशनमध्ये काळ्या खेळाडूने त्याची अमेझिंग विनिंग मूव्ह खेळली, जी होती bishop जी फाईव्ह आणि ही चाल खेळल्यानंतर काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. कारण तुमच्या लक्षात आलं असेलच की या पोझिशनमध्ये आता जर काळ्या खेळाडूने कुठलीही चाल खेळली, समजा पहिल्यांदा आपण बघू की प्यादाने bishop मारला तर काय होईल. जर प्यादाने bishop मारला तर या पोझिशनमध्ये आता queen जी आहे ती ब्लॅक rook मारेल. तुम्ही जर बघितलं तर काळा राजा आता कुठेही हलू शकत नाही, तो पांढऱ्या घरात येऊ शकत नाही, कारण पांढरं घर जे आहे ते bishop ने कव्हर केलेलं आहे आणि रो मध्ये जायला जागा नाही. सो कंपल्सरी त्याला एकतर ब्लॅक queen जी आहे ती एफ एट किंवा ई एट या दोन स्क्वेअर वरती घ्यावी लागेल. जर ती ई एट वर घेतली तर अगेन bishop चा अटॅक आहे, सो तो चेकमेट आहे. आणि एफ एट वर जरी घेतली तरीही हा अशा प्रकारचा चेकमेट आहे. सो आपण बघितलं की bishop जी फाईव्ह या चालीनंतर प्यादाने व्हाईट bishop मारणं पॉसिबल नाहीये. मग समजा दुसरी कुठली चाल खेळायचा प्रयत्न केला, समजा queen टेक्स bishop, जर queen टेक्स bishop घेतलं ही चाल खेळली तरी हा मोठा ब्लंडर आहे, कारण यानंतर हा एका चालीमध्ये चेकमेट आहे. सो मी मगाशी म्हणालो होतो की queen जी आहे ती सातवी रो सोडू शकत नाही. queen ने सातवी रो सोडली की चेकमेट नक्की आहे, त्यामुळे ही चाल पण पॉसिबल नाही. आणि मग तुम्ही आता दुसरी कुठली चाल खेळायचा जर प्रयत्न केला, समजा लेट से bishop ने rook मारला, तर अगेन तुम्ही जर बघितलं तर bishop takes E seven check, राजाकडे कुठेही जायला जागा नाही, त्यामुळे compulsory king takes E seven, ज्यानंतर कदाचित आपल्याला queen जी आहे ती डी सेवन घरावरती बघायला मिळेल. हा असा चेक आहे. राजा एफ एट वर जाऊ शकतो किंवा एफ सिक्स वर जाऊ शकतो, बट अगेन तो कुठेही जरी गेला तरी इन the end तुमच्या लक्षात येईल की या पोझिशनमध्ये काळा राजा जो आहे तो पूर्णपणे एक्सपोज झालेला आहे आणि त्याच वेळी पांढऱ्या खेळाडूकडे मटेरियल ऍडव्हान्टेज आहे. समजा समजा तो बाहेर आला, एफ सिक्स घरावर आला, तर तुमच्या लक्षात येईल की इथे Rook takes F one ही चाल खेळली जाऊ शकते. आणि अगेन तुम्ही जर बघितलं तर इथे आता पांढरा खेळाडू मटेरियल ऍडव्हान्टेजमध्ये आहे, ज्यामुळे तो डाव नक्की जिंकू शकतो. काळ्या खेळाडूसाठी ही थोडीशी स्लो डेथ ज्याला म्हणतात तशी प्रोसेस होईल, पण पांढऱ्या खेळाडूचे जिंकण्याचे चान्सेस हे खूप म्हणजे खूपच जास्त आहेत. आणि हे सगळं लक्षात घेऊनच bishop जी फाईव्ह ही चाल खेळल्यानंतर तुम्ही बघितलं की काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली आणि सॅम्युअल लॉइडने हा अतिशय अमेझिंग गेम जिंकलेला आहे. तर I hope की तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.